समोर येते आमदार संजय गायकवाड यांच्यावर वन विभागाकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाघाची शिकार करून गळ्यात वाघाचा दात असल्याचं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यानंतर आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान गायकवाड यांच्या गळ्यातील वाघाचा दात डीएनए तपासणीसाठी पाठवण्यात येणार असल्याची माहिती वन विभागानं दिली आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. आमदार संजय गायकवाड हे वारंवार वादग्रस्त वक्तव्य करून सध्या चर्चेत येत असतात आणि अशीच त्यांची ही वक्तव्य सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
शास्त्रींनी सुद्धा केला.
दात आहे तो
त्या वाघ, हा तो वाघ दात आहे. काय त्याचं नेमकं हे थोडंसं मला थोडंसं आपल्याला दाखवतोय.
1987ला मी त्याची शिकार केली होती आणि तो दात काढलेला.
1987ला भाऊंनी वाघ अक्की बिबट्या वाघाची शिकार केलेली आहे आणि त्याचा तो दात तो त्यांनी या ठिकाणी परिधान.
वाघ बिबट्या बिबट्याला तर मी असंच पळवायचं.
तर आता हे हळूहळू हळूहळू ज्यांना ते काय म्हणतात, एक समजदार हो की ना समजदार बनना, असं ते सगळं समजदारींना काही ना समजदारी जर जोड मिळाली तर ते असे बळबळ करून स्वतः जाळ्यात फसत जातात.